सत्कारानंतर या ठिकाणी समाजाच्या वतीनं माननीय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका, आमदार गंगाखेड विधानसभा, हे कार्यकर्तृत्व नेतृत्व काकांचा या ठिकाणी आपण सत्कार करत आहोत. कष्टकरी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडावा यासाठी धडपडणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. मी या ठिकाणी गणेशराव घोरपडे, मारुतराव बखाल, राम महाराज बनसोडे, विजय घोरपडे, बालासाहेब ढोले, माऊली वैद्य, लक्ष्मण लांडे, विजय गाणार, गंगाधरराव डुकरे, लहू शेळके, सैनाजी माटे या सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो की आदरणीय काकांचं या ठिकाणी गोकुळ पैलवान, कृष्णाजी दळणार, राजेश बालटकर यांना विनंती करतो की आदरणीय काकांचं आपण स्वागत करावं. प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या या सत्कार सोहळ्यानंतर आपण मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी करणार आहोत. या जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते माननीय आनंदरावजी भरोसे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी विश्वनाथराव होळकर, अशोकराव गाडगे आणि काशीनाथ सोनर यांना विनंती करतो की हे तरुण तडफदार नेतृत्व आनंदजी भरोसे साहेबांचं आपण स्वागत करावं. तुकाराम घनवटे, भागवतराव दळवे यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यावं. पांडुरंग डबाळे, सतीश बनसोडे, पांडुरंग वाळवंटे यांना विनंती की आपण आनंदजी भरोसे साहेबांचं स्वागत करावं. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. आजच्या कार्यक्रमातील प्रमुख मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. ज्येष्ठ आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आर बी घोडके साहेब यांची देखील या ठिकाणी उपस्थिती आहे. आर बी घोडके साहेबांचं स्वागत करण्याची विनंती मी मंचावरील अर्जुन खनपटे, मारुती पितळे, लक्ष्मण बसोळे, मुंजाभाऊ भोंगरे, राजू मालनकर, श्री चोपडे यांना विनंती करतो की त्यांनी आर बी घोडके साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. आपण स्टेजवर लवकर लवकर यायचं आहे. मी विनंती करतो की आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय आर बी घोडके साहेब यांचं आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. आर बी घोडके साहेबांना चला लवकर, वेळ अत्यंत कमी आहे, आपण लवकर लवकर स्टेजवर यावं.
बाहेर घ्या लवकर. यानंतर प्रमुख अतिथी म्हणून मंचावर विराजमान असणारे मारोतरावजी बनसोडे साहेब मामा यांचं या ठिकाणी स्वागत करण्याची विनंती मी मंचावरील नारायणराव पिसाळ, दिनकररावजी तिथे, रावसाहेब कुंड यांना विनंती करतो की आमच्या सर्वांचे नेतृत्व आदरणीय पैलवान मारुती मामा बनसोडे यांचं स्वागत करावं. जिल्हा परिषदेचे सन्माननीय सदस्य आहेत. मामाला विनंती की आपण सत्कार स्वीकारावा. आपण टाळ्यांच्या गजरात आपल्या या नेतृत्वाचं स्वागत करायचं आहे. सर्वांना विनंती आहे. येऊ दे. हो हो हो. या ठिकाणी आदरणीय मारुतराव मामांचं स्वागत होत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करावं. मंचावर विराजमान असणारे आदरणीय माधवरावजी निर्मळ साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी नागेश माळदे, राधाजी पारदे, पंडित बारहाते, वामनराव शिंपले, रामेश्वर शेळके, मुंजाभाऊ पुंजारे आणि गजानन चोपडे यांना मंचावर आमंत्रित करतो की आदरणीय माधवरावजी निर्मळ साहेबांचं स्वागत करावं समाजाच्या वतीने. लवकर लवकर यायचे. आपण या ठिकाणी आदरणीय माधवरावजी निर्मळ साहेबांचं स्वागत करत आहोत. धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय हरिभाऊ शेळके साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी मंचावर त्रिमुख पितळे, मदन दुधाने, चंद्रकांत जुमडे यांना मंचावर आमंत्रित करतो. लक्ष्मण बसोळे यांनाही आमंत्रित करतो. तसेच आदरणीय प्राध्यापक गोवडे सर यांनी देखील स्वागत करावं अशी विनंती करतो. ज्येष्ठ नेते हरिभाऊ शेळके साहेबांचं या ठिकाणी स्वागत. शशिकांतराव तरंगे यांचं स्वागत करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो. लांडे, भारत आव्हाड, तुकाराम गणवटे आणि गजानन शेळके यांना. शशिकांत भैया, डॉक्टर शशिकांत भैया यांचं स्वागत करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो. या सर्वांनी यायचं लवकर लवकर यावं विनंती.
आदरणीय डॉक्टर शशिकांत तरंगे साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अशोक नाना काकडे यांचं स्वागत सुरेश भाऊ घुमरे हे करतील अशी त्यांना विनंती करतो. सर्वांचे स्वागत होतील, कृपया कोणी गडबड करू नका, आधी महत्वाचा सोहळा होतो. संभाजी ब्रिगेड परभणीच्या वतीनं या ठिकाणी मी सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी गजानन जोगदंड, नितीन भैया देशमुख, बालाजी मोहिते यांना विनंती करतो की आदरणीय राम शिंदे साहेब
आता सत्कार आपण नंतर करू, डिस्टर्ब करू नका तुम्ही कार्यक्रम. सत्कार तुम्ही एवढा लास्ट म्हणून साहेबाचा, म्हणून आपण साहेबाला अर्धा घंटा थांबू. सगळ्यांना सत्कार, काही काही तुम्ही काळजी करू नका, प्रत्येकाचा सत्कार साहेब स्वीकारणार आहे. उगा सत्कार म्हणजे आपला कार्यक्रम सत्काराचा आहे, फक्त तुम्ही पंधरा मिनिट थांबा.
संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होत आहे आणि आपण या सत्कार सोहळ्याला या ठिकाणी विराम देत आहोत. खूप खूप सर्वांचे आभार. परभणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं बाकीच्यांनी थांबावा आता. धन्यवाद. थांबा सगळे, सगळ्यांना थांबा,
कृपया सर्वांना विनंती आहे, सत्कारासाठी गडबड करू नये. आपल्याला साहेब वेळ देणार आहेत.
सगळ्यांनी थांबा,
कृपया विनंती तुम्हाला, विचारमंचावर आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती, आपण खाली खाली उतरावं.
माझी सगळ्यांना आपण आपलाच कार्यक्रम.
कृपया कळकळीची विनंती आपल्याला सगळ्यांना, आपल्याला साहेब वेळ देणार आहेत. आपण सर्वच या ठिकाणी आपला सगळ्यांचा सत्कार स्वीकारणार आहेत साहेब. तरी आपण कृपया स्टेजच्या खाली यावं.
सगळ्यांनी स्टेज थांबा, थांबा सर, प्लीज थांबा. साहेब, आपला कार्यक्रम आहे, विनंती आहे, आपण मुख्य सत्कार सोहळ्याकडे या वळणार आहोत.
सगळ्यांना विनंती, कृपया
दहा मिनिटं थांबा सगळे, खाली थांबा सगळे, स्टेजच्या खाली थांबा प्लीज. सगळ्यांना विनंती, सगळे
कृपया विनंती तुम्हाला सर्वांना विनंती.
या ठिकाणी ज्या महाराष्ट्राच्या लाडक्या नेतृत्वाला आपण शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेला आहात, बंधू आणि भगिनींनो, त्यांच्या जीवनातला संघर्ष हा या देशाच्या इतिहासाशी निगडीत आहे. ज्या महान मातेनं इतिहासामध्ये इतिहास घडवला नाही तर इतिहास बदलून दाखवला, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे माहेरकडील वंशज, बहुजन चळवळीचा आधार म्हणून ज्यांची ओळख आहे, ते आदरणीय नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांची नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या सर्वोच्च सभागृहामध्ये सभापतीपदी नियुक्ती झाली. आता आपण सगळ्यांनी खूप टाळ्यांच्या गजरात जागेवरून शुभेच्छा द्यायच्या, एवढ्या टाळ्या द्यायच्या की संपूर्ण महाराष्ट्राला ऐकू गेल्या पाहिजे. आदरणीय साहेबांचं हे उत्तुंग नेतृत्व, सर्वसामान्य जनतेसाठी झटणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख समाजाला आहे. साहेब, आपण आजपर्यंत आयुष्यभर ज्या त्यागाच्या भावनेतून जगला, कारण आपल्याला महान ऐतिहासिक वारसा आहे, केवळ रक्ताचा वारसा नाही तर विचाराचा वारसा पुढे नेत आपण आयुष्यभर जगत आला. आज जरी आपण पदावर असला तरी आपल्याला सर्वसामान्य आणि तळागाळातल्या माणसाची जाण आहे आणि म्हणून समस्त परभणीकर आपला मनापासून या ठिकाणी सत्कार करत आहेत. आज मंचावर आपण उपस्थित झाला, परभणी नगरीत आपलं खूप खूप स्वागत. आणि परभणी नगरीच्या वतीनं शिवसेनेचे नेते आदरणीय आनंदभाऊ भरोसे हे आपल्याला या ठिकाणी पुष्पहार देऊन शिवसेनेच्या वतीनं स्वागत करत आहेत. मी आपल्याला विनंती, स्वागत स्वीकारावं आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजक आपल्या मराठवाड्याचं तरुण तडफदार नेतृत्व, या जिल्ह्यामध्ये आरक्षण चळवळ असेल किंवा सामाजिक प्रश्न असेल, भारतीय जनता पार्टीचं कार्य असेल, या जिल्ह्यातील तमाम चळवळीमध्ये तसेच या चारही विधानसभेमध्ये ज्या नेतृत्वानं धडाडीचं काम केलं, धनगर समाजाला सोबत घेऊन संघटित करून या समाजाची एक चळवळ निर्माण केली, अतिशय कमी वयामध्ये एक हा पेटलेला निखारा म्हणून बहुजनांच्या आणि महामानवांच्या विचारांना काम करतो असा हा आपला सर्वांचा लाडका भाऊ सुरेश भुमरे यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि मी सुरेश भुमरे यांना विनंती करतो की कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
येळकोट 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 येळकोट. आवाज शिंदे साहेबांच्या कानावर गेला पाहिजे, कारण महाराष्ट्राचे वरिष्ठ सभागृहाचे सभापती येते. येळकोट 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 येळकोट. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, ज्या महामानवाला तुम्हा आम्हा सर्वांना मतदानाचा अधिकार दिला, अशा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या मातीने काशी ते कन्याकुमारी एकोणतीस वर्ष आदर्श असा राजकारभार केला, अशी लोकमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर.
सर्वप्रथम परभणी जिल्हा धनगर समाज बांधवाच्या वतीने आज आपल्या महाराष्ट्राचे विधान परिषदचे वरिष्ठ सभागृहाचे सभापती आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे माहेरकडील वंशज प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या सत्काराचा कार्यक्रम, या कार्यक्रमात आणि आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री एक तरुण तडफदार नेतृत्व ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कामाच्या माध्यमातून ओळख निर्माण केली, असे आमच्या नेत्या, आमच्या बहिणी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाने आदरणीय गंगाखेड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब या सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे नेते आणि मराठवाड्याचे ज्यांनी या परभणी जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हजारो तरुणांना मुंबई इथे नोकरी लावण्याचं काम आणि सर्व जाती धर्माच्या माणसाला या जिल्ह्यामध्ये न्याय देण्याचं काम ज्यांनी केलं असे आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माधवरावजी निर्मळ तात्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मित्र, खास करून चळवळीत काम करणारे शशिकलाराव तरंगे असतील, दुसरे आमचे नाव विसरला परभणी विधानसभेचे नेते आमचे सहकारी धडाडीने काम करणारे आदरणीय आनंदरावजी भाविसे असतील, उपस्थित असलेले हरिभाऊजी शेळके साहेब असतील, या परभणी जिल्ह्यामध्ये समाज बांधव तुम्ही जेव्हापासून चोरीचे पहिल्यांदा आमदार झाले तेव्हापासून तुम्हाला मानणारा हा जिल्हा आहे. आपण पाहिलं असेल शिंदे साहेबांचं राजकारण आपण पाहिलं, एक दोन्ही गावच्या सरपंच पदापासून पंचायत समितीचे सभापती असेल, नंतर आमदार असेल, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री आणि कालांतराने ज्यांनी मिनी शरद पवार सोबत लढत दिली त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांना पाडण्यासाठी कोणीही नव्हता मतदारसंघातला माणूस, म्हणून खास करून बारामतीमधून जे आले त्यांना सुद्धा या निवडणुकीमध्ये दूर चालता चालता मला वाटतंय सहाशे मतांनी फक्त साहेबांचा पराभव झाला. आपण सर्वांनी पाहिलं असेल. पण साहेबांची जी काम करण्याची पद्धत आहे, जी ताकद आहे काम करण्याची, आम्ही जवळून पाहिलं. पहिल्यांदा जरी विधानसभेला साहेब पडले तरी पक्षाने त्यांना विधान परिषदेवर घेतला. दुसऱ्यांदा जरी पडले थोड्या मताने तरी या महाराष्ट्राचा सर्वोच्च सभागृह धनगर समाजाच्या इतिहासामध्ये सभापती होण्याचा मान जर कोणाला मिळाला असेल तर राजमाता अहिल्यादेवी होळकर तो वंशज प्राध्यापक राम शिंदे साहेबांना मिळाला. ही समाजासाठी अभिमानाची गोष्ट आहे. काम करीत असताना दिदी आम्ही पाहिलं साहेबांना सुद्धा समाजातल्या काही लोकांनी अगोदर विरोध केला. काम करीत असताना समाजातले काही लोक समाज प्रामाणिक आहे. साहेब, आता आपल्या समाजाच्या भरपूर अपेक्षा आपल्याकडून आहेत.